थोडी जागा द्या ना जरा उभं राहायला.
मराठी मराठी
आधी मराठी
नाही, आज मराठी पहिल्यांदा दादा, आज आज आज
मराठी, इंग्लिश,
आज मतदानाचा हक्क, आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय सांगाल दादा?
फक्त कन्नडमध्ये विचारू नका मला.
या.
काय एकतर लोकशाहीमध्ये आज इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो हक्क आपल्याला दिला तो बजवायला मी इथं आलेलो आहे आणि दरवेळेला आम्ही इथंच काटेवाडीमध्ये येत असतो आणि आमचा हक्क आम्ही तिथं बजवत असतो.
मतदारांना काय आव्हान कराल?
की बारामतीच्या भविष्याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. पवार साहेबांना मनात ठेवून तिथं मत द्यायला गेलं पाहिजे. पवार साहेबांनी केलेला विकास, त्यांनी बारामतीचं उंचवलेलं नाव, हे सगळं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय. आपण पवार साहेबांना सोडलं नाही, त्यांच्या सोबत आपण राहिलो आणि महायुतीच्या ऐवजी महाविकास आघाडीला सगळ्या मतदानांनी, बारामतीकरांनी साथ द्यावी एवढंच मी विनंती करतो आणि ते देतील असा विश्वास व्यक्त करतो.
अजित पवार
तुम्ही मतदान केंद्रामध्ये आतमध्ये मोबाईल नेला होता अशी एक हे सुरू आहे, तर तुम्ही मोबाईल नेला होता का आतमध्ये मतदान केंद्रामध्ये?
नाही नाही नाही, तुम्ही विचारू शकता त्यांना. मोबाईल मी बाहेरच ठेवलेला. पाहिजे असेल तर जिथं जे ऑफिसर आहे त्यांना जाऊन तुम्ही विचारा, मग तुम्हाला काय खरं काय खोटं ते कळेल.
अजित पवार असं म्हणाले की विकासाच्या मुद्द्यावरची ही निवडणूक आहे आणि आम्ही
दुसरा एक मुद्दा बिटकॉईनच्या याच्यावरून
हा,
विकासासाठी ही निवडणूक लढलो.
नाही, आता विकास ठीक आहे, मान्य असेल, आम्हाला पण विकास करायचा आहे, पण शाश्वत विकास करायचा आहे, सर्वसामान्य जनतेचा विकास करायचा आहे.
Camera camera camera.
जी सामान्य गरजू गोरगरीब जी जनता आहे, 99% ते आहेत आणि त्यांच्यासाठी आम्हाला शाश्वत विकास करायचा आहे. बेसिक सुविधा जे त्यांना मिळत नाहीये ते सुविधा आम्ही त्यांना मिळवून देणार आहे. त्यांच्यासाठी दिवस रात्र आम्ही झटत राहणार आणि सगळ्या बारामतीकरांसाठी आम्ही काम करत राहणार.
काल सुप्रियाताईंवरती एक बिटकॉईनच्या विषयावरून त्यांचा ऑडिओ त्यांचा आणि नाना पटोलेंचा व्हायरल झालाय, त्याच्यावरून भाजपनं जोरदार टीका केली आहे.
जी.
5 प्रश्न सुप्रिया सुळेंना विचारले, काय तुमची भूमिका आहे? त्यांनी डिनाय केलंय की तो आवाज त्यांचा नाहीये किंवा
नाही, तर त्यांचा नाहीये ते. मी खरं तर ती ऑडिओ क्लिप मी ऐकलीच नाहीये. माझी पहिलीच निवडणूक आहे, त्याच्यामुळं भरपूर एक फोटो घेऊ ना त्यांना सांग. हा, भरपूर माझीच धावपळ होती, त्याच्यामुळे ते बघायला वेळ मिळाला नाही.
ही अशी पहिली
अजित दादा म्हणतात तो आवाज सुप्रियाताईंचाच आहे, मी नाना पटोलेचा आणि त्यांचा आवाज ओळखतो खूप दिवसापासून.
चौकशी व्हायला हवी, चौकशी व्हायला पाहिजे असं त्यांची मागणी आहे.
हा.
ठीक आहे, तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, कारण मी ते बघितलंच नाहीये. मला जरा एकदा क्लिप बघू दे, पण ताई असं करतील असं मला वाटत नाही.
यावेळी पहिल्यांदाच असं झालं की अजित पवार आणि शरद पवार साहेब दोघांनाही बारामतीमध्ये अधिकाधिक वेळ द्यावा लागला आणि अगदी म्हणजे सुरुवातीची नारळ फुटाची सभा आणि ते शेवटी समारोपाच्या सभाला येणारे दोघेही, त्यांना दोघांनाही बारामतीमध्ये अधिक वेळ द्यावा.
नाही, सांगता सभेला सगळे दरवेळेला असतात, त्याच्यात काही वेगळं नाही. आणि पवार साहेबांनी एकच दिवस दिलेला, जास्त वेळ म्हणजे जर देऊ शकले असते तर बरं झालं असतं आमच्यासाठी पण. पण त्यांना शेवटी महाराष्ट्राची जबाबदारी आहे, बाकीकडे पण उमेदवार आहेत. पवार साहेबांनी एक दिवस दिला तो आमच्यासाठी खूप जास्त वेळ आहे. त्यांनी एवढा वेळ एक दिवस पण कधीच ह्याच्या आधी इथं प्रचारासाठी दिला नव्हता, तो माझ्यासाठी दिला. मी मनापासून त्यांचा आभारी.
पण दादांना
आणि दुसऱ्यांनी जेवढा वेळ दिलाय किंवा त्यांना कुठल्या पद्धतीने काम करायचं आहे, शेवटी लोकशाहीमध्ये सगळ्यांचा अधिकार आहे आणि सगळे त्यांच्या पद्धतीने काम करू शकतात.
काही
पहला चुनाव है आपका, किस तरह से किसे आप इस चुनाव को देखते हैं?
नहीं, अभी जो हमको कष्ट लेने थे वो सब कष्ट हम सबने लिए. मैं, मेरा कुटुंब, परिवार, सब हमारे जो कार्यकर्ता है, सबने बहुत मेहनत ली और अभी सिर्फ हम सब बूथ पे जाके कुछ गलत या अलग नहीं हो रहा है, अभी यही देखना है. और अभी मेहनत का फल हमको 23 तारीख को मिलेगा, ये विश्वास है.
सिंपैथी की राजनीति हो रही है, ऐसा आरोप है.
आपल्यासोबत युगेंद्र पवार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, मतदानाचा हक्क बजावला, काय वाटतंय?
हे चांगलं वाटतंय आणि बारामतीची जनता पवार साहेबांना विसरणार नाही आणि नवीन पिढीला संधी देईल हा 100% विश्वास आहे.
हम्म, हम्म. दादा, तुम्ही पहिल्यांदा उमेदवार आहात, मतदान केलेलं आहे, काय?
हे ठीक आहे, आमच्यासाठी काही नवीन नाही. आता तुम्हाला माहिती आहे, दर इलेक्शनला आम्ही इथे येत असतो, त्याच्यामुळं आमच्यासाठी काही हे नवीन नाही.
हम्म, हम्म,
फक्त नवीन काय की मीच उमेदवार आता पहिल्यांदा आहे आणि पहिल्यांदा माझं नाव तिथं मी बॅलेटवर बघितलं, तेवढंच नवीन.
हम्म. दादा, तुमच्यासमोर एक तगडा उमेदवार आहेत, उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे. बारामतीत देखील त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली.
एक पण माझ्या पाठीमागे पवार साहेब आहेत हे पण विसरून चालणार नाही.
हां हां. मग काय विजयाचा गुलालाचा विश्वास आहे तुम्हाला?
100%.
तर ते युगेंद्र पवार त्यांनी विजयाच्या गुलाला.